एका पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती येतो आणि अधिकाऱ्याला सांगतो, ज्याला तुम्ही शोधत आहात त्याला मी पकडून देतो. पोलीस हवालदार कोणताही विचार न करता आपल्या दोन बंदुकी घेतो आणि त्या व्यक्तीच्या मागे निघतो. ते दोघं जंगलात पोहोचतात. अचानक ती व्यक्ती थांबते आणि हळूच सांगते, ज्याला तुम्ही शोधत आहात तो मीच आहे. आता बऱ्या बोलानं तुमचं शस्त्र माझ्या हवाली करा, नाहीतर तुमचं काही खैर नाही. हा प्रसंग तुम्हाला काल्पनिक किंवा फिल्मी वाटू शकतो, पण असाच थरारक प्रसंग आपल्या भारताच्या स्वतंत्र लढ्यातील एक योद्धा तंट्या भिल यांच्या खऱ्या आयुष्यात घडलेला दिसून येतो. इंग्रजांनी ज्याला भारतीय robinhood म्हणून गौरवलं, त्या तंट्या भिलांनी अनेकदा आपल्या बौद्धिक चातुर्याने आणि धाडसाने ब्रिटिशांना चकवा दिला. हा प्रसंग त्यांच्या धैर्याचा आणि शौर्याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांना पकडून देणाऱ्याला सरकारने शेकडो एकर जमीन, त्या काळात 10,000 रुपये बक्षीस ठेवलं होतं. शेवटी मानलेल्या बहिणीच्या घरूनच धोका झाला आणि नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहतात अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या तंट्या भिल याची जीवनकथा. मध्य प्रदेश सरकारच्या जनसंपर्क विभागाच्या माहितीनुसार तंट्या भिल यांचा जन्म 26 जानेवारी 1842 मधला. पण लेखक बाबा बांड यांचं म्हणणं वेगळंच आहे. त्यांच्या मते त्या काळात आदिवासी मुलांचं नेमकं जन्मतारीख नोंदवली जात नव्हती आणि त्यामुळे तंट्याच्या जन्मतारखेचा ठोस पुरावा कुठेही उपलब्ध नाही. आईच्या मृत्यूनंतर वडिलांनी तंट्याला सर्व बाबतीत प्रशिक्षित केलं. यामध्ये गोफण फिरवणं, अचूक बाण मारणं, तलवार चालवणं, बंदूक चालवणं याचं बाळकडू त्यांना लहानपणीच मिळालं होतं. भिल्ल जनजाती समाजाचे असल्यामुळे मुळातच शरीर अत्यंत काटक होतं. गिरिकंदात निसर्गाच्या सानिध्यात नर्मदे मायेच्या भोवती बालपण आणि जवानी गेल्यामुळे कठीण डोंगर चढणं, दुथडी भरून वाहणारी नदी भर पुरात पार करणं हा तंट्याचा हाताचा खेळ होता. तंट्या भिल हा मुळात अत्यंत साधा, सरळ आणि भोळा माणूस होता. त्याच्या वडिलांची वडिलोपार्जित जमीन पाटलाने कर्जाच्या बदल्यात हडपली होती. तंट्या कर्ज फेडून जमीन परत मिळवायचं ठरवत होता, पण त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि शिक्षा दिली. शिक्षा भोगून आल्यावर त्याने मोलमजुरी सुरू केली, पण पुन्हा गावकऱ्यांनी पाटलाच्या मुलीशी प्रेमसंबंध असल्याचा आरोप ठेवून त्याला गावातून हुसकावून लावलं. यावरही न थांबता पुन्हा खोट्या आरोपांखाली जेलमध्ये डांबलं. माणसासारखं शांतपणे आयुष्य जगण्याची धडपड त्याची चालूच होती. पण मालगुजार, सावकार, पोलीस आणि सगळ्या सरकारी यंत्रणांनी त्याचं जगणंच मुश्किल केलं होतं. या सगळ्या अन्यायामुळे तंट्या पूर्णपणे बदलून गेला होता. त्याने ब्रिटिश सरकार आणि अन्याय करणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध शड्डू ठोकले. मालगुजार आणि सावकारांना लुटायला सुरुवात केली. पोलीस ठाण्यांवर हल्ले केले, पण तो डाकू नव्हता, कारण तो लुटलेलं धन गरिबांमध्ये वाटायचा. दुष्काळाच्या काळात सावकारांची आणि सरकारची धान्याची गोदामे फोडून गरीब लोकांना मोफत धान्य वाटायचा. गरजू लोकांना बिनव्याजी कर्ज द्यायचा.
स्त्रियांना तो आधार वाटायचा. लोकांसाठी तो गरिबांचा वाली, जंगलाचा राजा आणि अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला एक योद्धा होता. यामध्ये एकदा त्यांच्या साध्या आणि कोणावरही विश्वास ठेवण्याच्या स्वभावामुळे ते चांगलेच गोत्यात आले होते. तात्यांनी पाटलावर राग काढत एका पाटलाच्या भावाला 6 दिवस पकडून ठेवलं होतं आणि त्याला डांबून ठेवलं होतं. नंतर 100 रुपयाच्या मोबदल्यात त्याला सोडून दिलं. यामुळे गावातील पाटील घाबरले आणि त्यांनी कट रचला. शिवा पाटलाचा मुलगा मोहन तात्याकडे गेला. बापाच्या चुका सुधारायच्या आहेत असं सांगून काही दिवस त्यांच्या सोबत राहिला. तात्या याच बोलण्याला भुलले आणि त्याला गावात सोडायला गेले. पण पाटलांनी तात्याला गोड बोलून अडकवलं. जमीन देतो असं सांगून दुसऱ्या दिवशी सहाय्य करायला बोलवलं. तात्या गेले. तिथे पोलिसांनी सापळा रचलेला होता. त्यांना अटक करण्यात आली. खोट्या साक्षींवर कोर्टात दोषी ठरवण्यात आलं आणि रात्रीसाठी खांडवा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. तात्यांनी तुरुंगातून पळून जायचा प्लॅन केला. खिडकी मोकळी करून, एकमेकांच्या खांद्यावर चढून आणि धोतराची दोरी करून 5 जण जेलमधून बाहेर पडले. शेवटी तात्याही तिथून पळून जाण्यास यशस्वी झाले. पोलिसांना मोठ्या आवाजात सांगितलं होतं, तात्या चालला आहे, हिंमत असेल तर पकडून दाखवा. तात्या आता तंट्या झाले होते. जंगलात फिरत भाकरी मागून आणि फळं खाऊन ते जगत होते. लोक कधी घाबरून तर कधी सहानुभूतीने त्यांना मदत करत होते. खांडवा तुरुंगातून तंट्या पळाल्याची बातमी आता सगळीकडे पसरली होती आणि त्यांचं नाव आता सगळीकडे घुमायला लागलं होतं. त्यांना पकडण्यासाठी ब्रिटिशांनी तब्बल 10,500 रुपयांचं बक्षीस तर 250 एकर जमीन देऊ केली होती. एवढं असूनही तंट्या तब्बल 11 वर्ष ब्रिटिशांच्या हातून सुटत राहिला. त्याला पकडण्यासाठी ब्रिटिशांनी खास तंट्या पोलीस नावाची स्वतंत्र पोलीस दल तयार केलं होतं, जी त्यांच्यानंतर बोटावर मोजता येईल इतक्याच लोकांसाठी तयार करण्यात आली होती, ज्यामध्ये कुख्यात युपीचा गुंड श्रीप्रकाश शुक्ला आणि दुसरा म्हणजे वीरप्पन. त्याच्यावरचा व्हिडिओ आम्ही आधीच बनवलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा. गावागावात तंबू लावून पोलीस चौक्या उभ्या केल्या गेल्या. मालगुजरांना शस्त्र वाटली गेली. तंट्याला 3 वेळा तुरुंगात पाठवण्यात हिम्मत पाटलाचा हात होता. त्याला सूड घ्यायचा होता. एकदा तंट्याने त्यांच्या घरी टोळीसह लूट केली. पाटील पळत असताना तंट्याच्या साथीदाराने बिजनिया याने गोळी झाडली आणि पाटील गेला. मारायचा हेतू नव्हता, पण चुकून खून झाला होता. यानंतर पोलिसांनी तंट्याला पकडण्यासाठी जोर लावला. तंट्याने मालगुजर, सावकार आणि बनियांना लुटायला सुरुवात केली. हसवरा गावात पोलिसांचा वेश घालून बनियाला लुटलं. पण त्यांनी स्पष्ट नियम केले होते. स्त्रियांना हात लावायचा नाही, सोनं काढून घ्यायचं नाही, मुलांना त्रास द्यायचा नाही. एका महिलेवर हात टाकल्यामुळे त्याने आपल्या साथीदाराचे हात छाटल्याचंही सांगितलं जातं. तंट्या लुटीतून मिळालेलं धन गरिबांमध्ये वाटून त्यांना मदत करू लागला. सावकारांच्या कर्जाच्या जाळ्यात अडकलेल्या लोकांना तो सोडवायचा. त्यामुळे लोकांमध्ये त्याचं महत्त्व वाढू लागलं. निमाड परिसरातील तंट्याचं नाव सगळीकडे घुमू लागलं.
गरीब आदिवासी, भिल्ल, शेतकरी यांना तो आपला वाटायला लागला होता. लोक त्यांच्या तक्रारी घेऊन तंट्याकडे जायचे आणि तो त्यांना न्याय द्यायचा. त्यामुळे तंट्या लोकांचा खरा रक्षक बनत चालला होता. खरगोनच्या बानेरमध्ये गणपतसिंह राजपूतला तंट्या भेटायचा. त्याची बायको तंट्याची मानलेली बहीण होती. त्यामुळे तंट्याचा त्यांच्यावर विश्वास होता. तंट्यानं त्याला Holkar सरकारने माफ केल्यास शरण जायला तयार असल्याचं सांगितलं. गणपतसिंहाला मात्र पैशाची हाव होती. त्यानं तंट्याला ओळखीद्वारे Holkar सरकारकडे बोलतो असं सांगितलं, तर दुसरीकडे नोकरी आणि बक्षिसाचं आश्वासन घेत तंट्याची खबर सरकारला दिली. तंट्या दरवर्षी बहिणीकडे राखी बांधून घ्यायला यायचा. त्यामुळे पोलीस गणपतच्या शेजारच्या झोपडीत गळ लावून बसले होते. पण प्रचंड पाऊस होता, त्यामुळे त्या दिवशी तंट्या आलाच नाही. राखी पौर्णिमा 10 ऑगस्टला होती. तंट्या आला नाही तरी पोलीस तसेच दबा धरून बसले होते. 11 ऑगस्टच्या संध्याकाळी तंट्या रस्ता नसल्याने नदीतून पोहून तिथं पोहोचला होता. तिथं अखेर पोलिसांनी त्याला पकडण्यात यश आलं होतं. तंट्याचे साथीदार तिथून पळून गेले. तंट्या खरं तर थकला होता, मनानं आणि शरीरानंही. त्याला सरकार दरबारी चाकरी करायची होती, पण गणपतने तंट्याला धोका दिला होता. तंट्याची न्यायाधीशासमोर ओळख परेड झाली. 19 ऑगस्टला इंदोरला आणलं आणि दुसऱ्या दिवशी महाराज शिवाजीराव होळकरांसमोर उभं केलं. 20 ऑगस्टला तंट्याला फर्स्ट मॅजिस्ट्रेट समोर हजर केलं. तंट्या ब्रिटिशांच्या राज्यातील असल्याने ब्रिटिशांसमोरच खटला चालवल्याचा आदेश देण्यात आला. बिजनियाने गोळी चालवली असली तरी टोळीचा सदस्य आणि म्होरक्या म्हणून तंट्याला 19 ऑक्टोबर 1889ला या प्रकरणी फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. एक धगधगतं वादळ अखेर शांत झालं. तंट्या भिल यांची कहाणी संपली. ब्रिटिशांनी तंट्या भिलाचा मृतदेह मध्य प्रदेशातील पातालपानीजवळ कालाकुंडाच्या जंगलात फेकून दिला. तिथेच आज तंट्या मामांचं एक छोटं मंदिर उभं आहे. त्या ठिकाणाजवळून रेल्वे ट्रॅक जातो आणि विशेष म्हणजे आजही तिथून जाणारी प्रत्येक ट्रेन काही क्षण थांबते. ड्रायव्हर इंजिन थांबवून तंट्या मामाचं दर्शन घेतो आणि मगच पुढे निघतो. रेल्वे प्रशासन सांगतं की तो ट्रॅक थोडा धोकादायक आहे, त्यामुळे तिथं ब्रेक तपासण्यासाठी ट्रेन थांबते. पण गावकऱ्यांचं म्हणणं काही वेगळंच आहे. त्यांच्या मते जर त्याच जागी ट्रेन थांबली नाही तर अपघात होतात आणि अशा काही घटना पूर्वी घडल्याचंही ते सांगतात. त्यामुळे आजही तंट्या मामाचं नाव श्रद्धेने घेतलं जातं. तंट्या भिलाचा लढा हा केवळ ब्रिटिशांविरुद्ध नव्हता, तर अन्याय करणाऱ्या स्थानिक सत्ताधाऱ्यांविरुद्धही होता. गरीब, शोषित आदिवासी समाजासाठी तो आशेचा किरण होता. दुर्दैवाने इतिहासाच्या पुस्तकांमध्ये तंट्या भिलाची नोंद ही केवळ एक डाकू आणि दरोडेखोर म्हणूनच झाली आहे. गुन्हेगारी जातीत जन्म झाल्यामुळे त्याच्यावर केलेला हा अन्याय इतिहास लिहिणाऱ्यांचाच काळा डाग आहे. मात्र लोककथा, लोकनाट्य, पोवाडे आणि लोकगीतातून जनतेने तंट्याला कधीच विसरलं नाही. त्यांनी त्याला डाकू म्हणून नाही, तर अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला नायक म्हणून ओळखलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच निरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DeTaali या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.